आताही बघा गेली विधानसभा झाली दोनशे बत्तीस आमदार निवडून आले दोनशे बत्तीस दोनशे बत्तीस आमदार एवढे प्रचंड यश मिळाल्यानंतर देखील महाराष्ट्रामध्ये सन्नाटा होता कुठे विजय मिरवणुका नाहीत कुठे जल्लोष नाही काही नाही सन्नाटा कर म्हणजे मतदार तर आवाज झालेच होते निवडून आलेले पण आवाक झाले होते निवडून आलेल्या लोकांनाही समजायला कसा निवडून आलो आणि मग सगळ्यांनाच कळलं की कशा प्रकारच्या निवडणुका चालल्यात या देशामध्ये कशा प्रकारचे विजय प्राप्त होत आहेत कशा प्रकारचं यश मिळत आहे अनेक लोक म्हणतात की राज ठाकरेंच्या सभेला गर्दी होते पण ते मतामध्ये येत नाही असं केलं तर कसं येईल ते मतामध्ये आणि तेच चालू आहे राज्या राज्यांमधले जे स्थानिक पक्ष आहेत त्यांना संपवणे त्यांना मिटवून टाकणे आणि अशा मतदार याद्या तयार करायच्या सगळी माणसं घुसवायची मला तर आत्ता कळलंय अगदी खात्रीलायकरीत्या समजलेली गोष्ट तुम्हाला सांगतो की आत्ताच्या या होणाऱ्या निवडणुकांना त्यांनी एक जुलैला यादी बंद करून टाकली त्याच्या अगोदर काही काम म्हणजे होते, विधानसभेच्या होतेच विधानसभेला तर होतेच भरलेले त्याच्यानंतर जवळपास शहाण्णव लाख खोटे मतदार महाराष्ट्राच्या यादीत भरलेत मुंबईमध्ये असेच आठ साडेआठ लाख दहा लाख ठाण्यामध्ये असेच आठ साडेआठ लाख पुण्यामध्ये भरलेत मध्ये भरले प्रत्येक शहरांमध्ये प्रत्येक गावागावामध्ये भरलेले आहेत अशा निवडणुका होणार आपल्या देशात मग कशासाठी प्रचार करायचा कशासाठी उमेदवार भरायच्या कशासाठी निवडणुका लढायच्या कशासाठी पैसे खर्च करायचे कशासाठी मतदारांनी रांगेमध्ये राहायचं आणि मतदान करायचं अशा प्रकारच्या निवडणुका जर होत असतील तर हा संपूर्णपणे या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या मतदारांचा अपमान आहे तुम्ही मत द्या बेता नका देऊ मॅथ फिक्सिंग झालेलं आहे मॅथ सेट आहे अशा महाराष्ट्रात निवडणुका ऑर्डर हे कोणत्या प्रकारचं षडयंत्र हे कोणत्या प्रकारची लोकशाही आहे आणि नंतर सांगायचं नाही नाही ह्यांचा एकही एक एक आमदार निवडून आला ह्यांचा एकही एक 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 खासदार निवडून नाही आला अरे येईल कसा जर मतदार याद्यांमध्ये तुमची गणितच जर समजा सगळी सेट करून ठेवणार असाल तुम्ही मतदान करा तर नका करू रिझल्ट अगोदर ठरलेला आहे आणि आम्ही जे निवडणूक आयोगावरती बोलतोय निवडणूक आयोगाला ह्या याद्या सुधारा म्हणून सांगतोय मला समजत नाही सत्ताधारी पक्षाचे लोक का चिडतायत लागतंय ना कुठेतरी आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले की सत्ताधारी उत्तर देतात तुम्हाला कोण विचारलं तुम्ही तुम्हाला वाटतंय तुम्हाला राग येतोय कारण शेण खाऊन ठेवलंय सगळ्यांना माहितीये महाराष्ट्रातल्या अगदी गल्ली गल्लीमध्ये सगळ्यांना माहितीये की सत्ता कशी आली ती कशा प्रकारचे सत्ता आणली जात आहेत कशा प्रकारचं राजकारण सुरू आहे बरं हीच माणसं ज्यावेळेला विरोधी पक्षामध्ये होती